काय मग, कसं चाललंय सगळं? सगळं ठीक? व्यवसायात फायदा होतोय ना? व्हायलाच पाहिजे. त्यासाठी माझ्याकडे काही मोलाचे सल्ले आहेत. आता एवढा मोठा व्यवसाय उभा करायचा म्हटलं की शारीरिक तयारी आहे, मनाचीही तयारी आहे, पण आर्थिक तयारी त्याचं काय? आता जर मी म्हटलं की अजून एखादं दुकान उघडा किंवा घ्यायला लागा बाहेरच्यांच्या ऑर्डरी, आहे तयारी? नाही? काळजी नसावी. आधीच म्हटलं ना, सल्ले मोलाचे आहेत. तर आता व्यवसायाचा विस्तार, भांडवलाची आवश्यकता, अजून काही सामान खरेदी करायचं असेल किंवा अजून एखादं दुकान, त्या दुकानासाठी लागणारी जागा, त्यासाठी लागणारं सामान किंवा अजून बाहेरच्या जास्तीच्या ऑर्डरी, त्यासाठीचा माल, हे सगळं सगळं बघावं लागेल. त्यासाठी तुमच्या खिशाची तयारी आहे का? तीच तयारी करायला SIDBI देत आहे प्रयास लोन्स. प्रयास लोन खास करून बचत गटाच्या महिलांसाठी आहे. सिडबीच्या प्रयास लोन्समधून तुम्हाला 50,000 ते 2 लाखापर्यंतचं कर्ज मिळेल. यातून तुम्हाला अजून एखादं दुकान म्हणा किंवा मग इतर तुमच्या व्यवसायाची कामं म्हणा, हे सगळं सगळं करता येईल. यात महत्त्वाचं म्हणजे या प्रयास लोन्सचं व्याजदर एकदम योग्य आहे, त्यात सोपी आणि पटकन होणारी प्रक्रिया. त्यामुळेच जर तुम्हाला हे कर्ज घ्यायचं असेल त्याची प्रक्रिया एकदम सोपी आहे. तुम्ही फक्त तुमच्या CLF सोबत संपर्क साधायचा. चला मी येते, तुम्ही सिडबीच्या प्रयास लोन्सचा विचार करा आणि हो, पुढच्या वेळी येईन तेव्हा तुमचा व्यवसाय वाढलेला दिसू द्या. आहे ना उपयोगाची माहिती? चला तर मग घेऊया प्रयासचा आधार, होईल उद्योगधंद्यांचा उद्धार.